तर आता आम्ही जातो महादेव घाडीगावकर यांच्याकडे, त्यांच्या खोपीत चाललो. आज मस्त आहे की चिकन भात बनवूचो प्लान हा. आता इथून हा असो पायवाटा, पायवाटने जातो आम्ही आता. तर त्यांनी मस्तपैकी जंगलात खोपी बनवल्याने, खोपी बनवल्याने कारण भुईमुग वगैरे आजूबाजूक त्यांचं, त्याच्यासाठी मग ते थंयच राहतात, थंयच झोपतात. आणि मग त्यांची पार्टी बिर्टी असते, चिकन बिकन काय नाही काय बनवणार तिकडे. आणि मस्तपैकी त्यांनी डायनिंग टेबल बनवल्याने या. जेव्हा गावी शाळेत होतो त्या वनभोजनाची फिलिंग येणार आहे आता आम्हाला. मग ह्योच रस्तो तुमचो रोज जावचो आणि येवचो शाळेत, रोज एक तास, एक एक तास.
धावतो. हा, एसटी होती ना, एक एक तास.
ही या खोपी दिसत असत तुमका, जरा जवळ जाऊन दाखवतोय. चला पासवर्ड परत लावूया. डायनिंग टेबल भारी बनवला या. हो, झाडाच्या खाली एकदम. आणि हे खोप
येऊ पाना.
जोक पाना येतोय घेतोय, हातच कापतो.
एक नंबर. मुंबईला हा
पुरत ना, हा एक पुरत ना.
काय ह्या नु गणपती असा तुम्ही चिकन पार्टी कडे केला साडे चढवून गेलो.
त्याच्या आणि
एकदम सोय.
कसं दिलंय?
कुठे जा जा त्या दोन
अरे जातले ते सगळे खपतले.
दोन चपचे बसतात ना. लय तिखट हा. अरे मित्र पुढे तुला का वरती पार्टी होती का तुमची? आणि तसंच थांबवलं.
एवढा सगळा लागतं ना.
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 काय दाखवता लागतं काय?
होय होय. आम्ही ना आम्ही आपलं ठेवतो जरा.
पाणी घेतो आम्ही वरून.
पाणी कडे काय पाणी सोडू काय होतं सांगा ना.
पाया पडे पाया पड पाया पड.
गाराणा बिराणा काय नाही तो समजान घेतलेला.
नाही नाही तू थांबतो त्यांच्या
तिकडचं
नंतर या खबर.
नाही नाही बाबा
ऍडजस्ट करत होतो आतमध्ये.
जेवता काय?
बस ओके ओके.
बागे म्हटलं लय लांब नेतो भाडी.
यामध्येच राहा हय असं बसतो आम्ही. कम्प्युटर कामामध्ये मध्ये मध्ये. चला आम्ही जोक घेतो होते.
हा.
चला सुरुवात करूया. अरे आता अजून मंडई येतात.
हा येतो मी तिकडे.
काय असं काय केलं?
करोडपती लोक आता अशा चुलीचं जेवण जेवायला जातात.
हो. संचालक म्हणा की सीईओ म्हणा या हॉटेलचे महादेव घाडीगावकर, गणेश महाडिक आचारी, हे आमचे अच्छे आचारी होते. करा कसं वाटलं काय वगैरे? मला तर चांगलं वाटलं, मी तर फर्स्ट टाइम आलो.
उत्कृष्ट जेवण, उत्कृष्ट सोय आणि निसर्गरम्य ठिकाणी तर मस्त आनंद.
जरूर या. आज जरा वाईज वनभोजन केला मस्त की आमचे मुंबईवाले येलेले गणपती निमित्त, त्या गणपती निमित्त सगळा गोड गोड खाऊन कंटाळलेले, त्यानिमित्त आज चिकनची पार्टी केलेली आहे. हे सगळे आमचे मित्र मित्र परिवार आमचा हा. हे आमच्या मंडळातले सगळे सदस्य, हे आमचे गणेश महाडिक जेवण करणारे.
अं, जे आचारी आमचे
जेवण करणार हां.
आचार्य.
हा.
सबस्क्राईब करा आणि आमच्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
चला येतो, चला चला चला. दहा वाजता येईल, आता वाजले पावणे चार. एवढं वेळ म्हणजे तुमच्यासाठी व्हिडिओ असतो ना पाच मिनटाचं, दहा मिनटाचं, पण आमका एवढं टाईम लागलो दहा वाजल्यापासून ते पावणे चार वाजेपर्यंत. ओव्हरऑल अनुभव चांगला होता. जेवण मी असं जंगलामध्ये जेवण पहिल्यांदा जेवलो आणि असं खूप बरं वाटलं एकदम ग्रीनरीमध्ये डायनिंग टेबल वगैरे तुम्हाला सांगितलं, खूप भारी बनवलं त्यांनी. तर पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.